खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आरोग्य मिल्क, हॅटसन, आयबॅको, Arun ice cream, Hatsun agro product limited, Kokangaon C C. सर्व दूध उत्पादकांना आनंदाने कळवण्यात येते की आपल्या गायीच्या दुधाला चांगला दर देण्यासाठी भारतातील नामवंत कंपनी लवकर आपल्या कोकणगाव व पंचक्रोशी परिसरात सुरू करण्यात येत आहे. गायीच्या दुधासाठी खास दर तीन पॉईंट पाच फॅट व आठ पॉईंट पाच एस एन एफ असलेल्या दुधासाठी खरेदी दर अडतीस रुपये पन्नास पैसे प्रति लिटर. हॅटसन कंपनीने वैज्ञानिक चाचणी करून खास शेतकऱ्यांसाठी तयार केलेली उत्पादने: संतोषा पशुखाद्य, teat dipping, immuno care, Santosha supplement, chelated Ostovate fort, cops twenty nine seeds, घास गवत बियाणे. वैशिष्ट्ये व फायदे: दूध उत्पादनात वाढ, सुदृढ आरोग्य आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवते. दुधातील फॅट व एस एन एफ वाढवते. युरिया विरहित, दगडीसारख्या रोगांपासून संरक्षण, उष्णता तणाव कमी करते. भरपूर प्रोटीनयुक्त, दुधाचा दर्जा आणि प्रमाण वाढवते. विशेष सुविधा: कृत्रिम गर्भधारणा केवळ पंचावन्न रुपयांमध्ये उपलब्ध. मुरघासबद्दल मोफत मार्गदर्शन. आमचा पत्ता: कोल्हेवाडी बिरोबा मंदिर समोर, हॅटसन दूध संकलन केंद्र. संपर्क: प्रोप्रायटर संदीप भाऊसाहेब काळे, मोबाईल नंबर सत्याऐंशी सहासष्ट एकोणऐंशी अठ्ठ्याण्णव साठ. अशा जाहिरातीसाठी संपर्क करा महेश खुळे, मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस साठ एकतीस.